हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत मोंढ्यामध्ये बाही कशा पद्धतीने जोडायची आहे. तर बाही जोडण्याचे खूप सारे प प्रकार असतात, परंतु हा प्रकार तुम्ही पाहिला नसेल किंवा असेल, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप यूजफुल आहे. आणि व्हिडिओ असा आहे की ज्यावेळेस आपण बाही जोडतो ना, तर बऱ्याचशा वेळेस आपली बाही कमी पडते. तर मग कमी पडल्यानंतर बाही जोडण्याची पद्धत ही आहे, तर सोपी पद्धत आहे ही, तर तुम्ही नक्की पहा. तर सर्वात आधी हे बघू शकता, हे माझ्याकडं ब्लाऊज आलेलं होतं, तर याचीसुद्धा बाही कमी होते, म्हणजे मी कट करते वेळीच मला कमी होती, परंतु याला जॉईन न देता ही बाही मी फिटिंग कशा पद्धतीने केली ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ज्यावेळेस आपला मोंडा असतो, तर मोंड्याची खोली असते, मोंडा खोली, आणि मोंड्या खोलीमध्ये बाही कशा पद्धतीने जोडायची ना, तर ही सर्वात सोपी आहे. तर सर्वात आधी तुम्ही बघू शकता ही जी बाहीची कटिंग केलेली आहे ना, तर कशा पद्धतीने जोडायची. आणि बरेचसे वेळेस काय होतं की आपला जो बाही जोडल्यानंतर जे टोकं असतात तर ते सुद्धा समोरासमोर शिलाई येत नाही, ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि विशेष म्हणजे या बाहीची फिटिंग कशा पद्धतीने करणार आहे, ब्लाऊजची फिटिंग, तर ते सुद्धा मी हे दाखवणार आहे. हे बघू शकता, हे जे माझे ब्लाऊजची टोकं आहे तर ते शिलाईचे, तर ते सुद्धा समोरासमोर आलेले आहेत. तर हे तुम्ही पहा, आता समोरचा गळा पण खूप सुंदर आलेला आहे आणि पायपिंगसुद्धा खूप सुंदर आलेले आहे, पण त्याचा व्हिडिओ नाही हा, फक्त फिटिंग आणि बाही जोडण्याचा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करीत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ मी कालच अपलोड केलेला होता, परंतु त्याच्यामध्ये काही व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे पॉईंट्स होते ना, तर ते सांगायचे की त्याच्यामध्ये आवाजच आला नाही आणि मी एडिट करते वेळी पाहिलंसुद्धा नाही आणि तसाच रोजच्यासारखा व्हिडिओ मी अपलोड करून टाकला, म्हणजे एडिट झाला आणि पाहिला नाही चेक करून, त्याच्यामुळं हा व्हिडिओ परत सोडण्यात याला आला आहे. तर शोल्डर मी थोडंसं कट केलेलं आहे, तुम्ही तुम्ही पाहू शकता. तर शोल्डर का कट केलं, कारण बॅक साईडचा भाग आपण ब्लाऊजवरती कपड्यावरती टाकत असतो, पिसावरती, आणि पॅटर्न जे असतात तर ते पॅटर्न आपण रेडीमेड पॅटर्न असतात, प्रत्येकासाठी आपण वेगवेगळे पॅटर्न काढत नाही. तर मग त्यासाठी मी हे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं आणि ते कट केलं तरी चालतं, किंवा तुमचं त्याच्यामुळे शोल्डर खराब म्हणजे इकडे तिकडं ओढलं जाईल किंवा तुमची बाही कमी पडेल, तर असं काही होणार नाही. किंचित जर तुमचं शोल्डर जर कमी जास्त झाला असेल तर ते चालेल आणि चालतं पण. तर अशा वेळी आता आपण बाही जोडून घेऊयात. तर सर्वात आधी बाही जोडते वेळी तुम्हाला माहीतच असेल की बाही कट करते वेळी आपण जो खोलाकार बाहीला देत असतो समोरच्या साईडसाठी वेगळा, म्हणजे आपण संपूर्ण बाही कट करतो, त्याच्यानंतर आपण एक आकार देत असतो, सगळ्यांना माहीत आहे. तर तो आकार आपण कोणत्या साईडने जोडला पाहिजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
तर तो नवीन शिकणाऱ्यासाठी खूप महत्त्वाची टिप्स आहे. म्हणजे जो खोल आकार आपण श कट केलेला होता तो प्रत्येक दोन्ही साईडने समोरच्या बाजूने आला पाहिजे आणि जो खोल आकार न कट केलेला तो बॅक साईडने आला पाहिजे, जेणेकरून आपली बाही ओढल्या जाणार नाही आणि फिटिंग आपली बाही ब्लाऊज तिथे चुकेल चुकेल म्हणजे ते ब्लाऊजच बसणार नाही. तर या पद्धतीने आता आपण बघणार आहोत ब्लाऊज तुम्हाला मी दाखवलेला आहे किती प्रमाणात माझं ब्लाऊज कमी पडत आहे. तर मी सहज ते जोडून पाहिलं तर ते आपलं एक कांड ब्लाऊजचं हाताचं एक कांड म्हणजे एक इंच ब्लाऊज बाहीच कमी पडत होती. तर मग दोन्ही साईडने मी अर्धा अर्धा इंच सोडून ही बाही जोडत आहे. आणि जोडतेवेळी ज्यावेळेस आपण बाही जोडत असतो तर आपण शिलाई मार्जिन किती ठेवलेली आहे बाहीसाठी तेवढी मार्जिन आपण सोडून आपण शिलाई त्याच्यावरती करायची असते, जेणेकरून आपली बाही कमी किंवा जास्त होणार नाही. शिलाईमध्ये खूप काही डिपेंड असतं. ज्यावेळेस आपण शिलाई मार्जिन ठेवत असतो आणि तुम्ही जर बाही जोडते वेळेस तुम्ही कमी कपडा ठेवला तर तुमची बाही मोठी होईल, किंवा तुम्ही शिलाईमध्ये तुमच्याकडून कपडा जास्तीचा शिलाई करण्यात आला तर तुमची बाही कमी पडेल. तर हे खूप छोट छोट्या टिप्स असतात, परंतु ह्या टिप्स आपलं ब्लाऊज खूप फिनिशिंगमध्ये चुकीमध्ये ह्या ब्लाऊजच्या छोट छोट्या चुकी असतात, परंतु आपल्या लक्षात येत नाहीत. ब बऱ्याचशा जणांच्या चुकी होतात आणि चूक ही प्रत्येकाकडून होत असते. तर ही चूक आपण छोट छोट्या चुका जर पाहिल्या तर लक्षात येतात मला असं वाटतं. आणि प्रत्येक वेळेस आपण क्लासमध्ये शिकतो तर क्लासमध्ये परत बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आपल्या त्या लक्षात राहत नाहीत, कारण ते सगळं काही आपल्यासाठी नवीन असतं आणि मग आपण ते शिकतो परंतु विसरतो पण. तर अशा वेळी आपण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की छोट छोट्या टिप्स, छोट छोट्या गोष्टी कशा शिकल्या पाहिजे आपण व्हिडिओमधून. तर सर्वात आधी हे तुम्ही पाहू शकता. आता मी ब्लाऊजची जी दोन्ही पार्ट आहे तर ते म्हणजे सेम आहेत का ते पाहते अगोदर. ब तर बरेचसे जण म्हणजे अगोदर का तर एक शिलाई मारल्यानंतरच का, तर मी तो ते एक सांगते, कारण थोडंफार जर कमी जास्त झालं तर जो भाग जास्त झाला तर त्याच्यावरती किंचित एक शिलाई मारून घ्यायची आतल्या साईडने, जसं की बाहीच्या साईडने जास्त थोडंसं शिलाईच्या बाजूला थोडंसं घ्यायचं, म्हणजे जास्त झालं तर, आणि नाही झालं तर शिलाईवरती शिलाईच आली पाहिजे आपली, जेणेकरून आपली जी शिलाई जुनी शिलाई असते म्हणजे पहिल्यांदा जी शिलाई मारलेली होती मी त्याच शिलाईवरती आपली ही शिलाई आली पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊजची जी शिलाई असते ना तर ती उसवणार नाही. ब्लाऊज फाटेल पण तुमची शिलाई कधीच उसवणार नाही या पद्धतीने जर तुम्ही शिलाई केल्या तर. आणि इकडे तिकडे जर शिलाई गेले तर मग कधी कधी आपली एखादी शिलाई उसते आणि मग तिथं थोडासा असा खड्डा पडल्यासारखा होतो किंवा चुनट पडल्यासारखी होते, म्हणजे इकडे तिकडे जर शिलाई केल्यानंतर. तर हे पाहू शकता अशाच पद्धतीने ही ब्लाऊजची जी बाही जोडून घेतलेली आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता आपण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. तर ब्लाऊजची फिटिंग करण्याची खूप सोपी पद्धत आहे, ही तुम्हाला माहीतच असेल, बऱ्याचशा जणांना माहीत नाही. आणि ब्लाऊजची जी उलट्या साईडने आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन जास्त ठेवत असतो आणि ठेवायची पण, जर तुम्ही या साईडने अशा पद्धतीने फिटिंग करता करतात तर. आणि जर बरेचसे जण आतल्या साईडने दोरे ते दिसतात तशा पद्धतीने फिटिंग केली तर तुम्हाला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची गरज नाही आहे. आता जी अर्धा इंच दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच माझा शिल्लक भाग राहिलेला होता तेवढाच मी शिलाईमध्ये घेतलेला होता. आता जो बाहीला मी शिलाईमध्ये घेतलेला नाही कारण तो आपल्याला ऑलरेडी कमी पडलेला कपडा होता, तर मग त्याला शिलाईमध्ये घेतलेला नाही, फक्त मुंड्यापर्यंतच शिलाई मारून घेतलेली मी कमरेपासून ती. आता आपण बाहीची फिटिंगसुद्धा आता यानंतर आपण बाहीलासुद्धा शिलाई मारून घेणार आहोत. दोन्ही पार्ट आपले सेम येतील आणि या पद्धतीने. आता छोटे छोटे टिप्स म्हणजे कोणत्या, आपले जे फिनिशिंग येण्यासाठी दोरे जे असतात ना तर ते दोरेसुद्धा आपण कट केले पाहिजे, जेणेकरून आपले फिनिशिंग छान येईल आणि कस्टमरला आपले ब्लाऊज खूप आवडेल. तर आता आपण शिलाई कच्ची शिलाई मारून घेतलेली, जे फिटिंगची शिलाई नाही आहे, तर कच्ची शिलाई मारत असताना सुद्धा व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारतेवेळी आपले जे पार्ट असतात तर त्या पार्टच्यामध्ये चुनट येऊ नये असा व्यवस्थित कपडा असा आपण पकडून ठेवायचा, जेणेकरून फिनिशिंग येईल आणि छान वाटेल, ब्लाऊज पण छान बसेल. तर याच पद्धतीने ही शिलाईसुद्धा मारून झालेली आहे. आता आपण पाहणार आहोत फिटिंगची शिलाई. आता तुम्ही पाहत असाल की हे बाहीमध्ये खूप सारा कपडा ठेवलेला आहे मोंड्यामध्ये, तर आपण अडीच ते तीन इंचावरतीच ठेवत असतो, परंतु काही काहींना ते आवडत नाही, म्हणजे दीड इंचाचा अडीच इंचाचा फुलाकार आपण देत असतो बाहीमध्ये. परंतु आम्ही जिथं ब्लाऊज शिवते मी मी शिकले तर मात्र तसंच, परंतु मी जिथं शिवते तर तिथं त्याचप्रमाणे बाही शिला शिलाई करावी लागते, कारण त्यांना जर तशी शिलाई जर नाही केली तर त्यांना असं वाटतं बाही चुकली आणि बाही ओढते, कारण त्यांचा रोजची जी बाहीची म्हणजे साडेतीन इंचाची बाही असते आणि त्यांची बाही, आणि आपण जो मोंड्यामध्ये आपण गोलाकार देण्यासाठी अडीच ते तीन इंचाचा करतो, अडीच तीन इंचावरती आपण गोलाकार देऊन घेतो, परंतु तसं नाही, यांचं दीड इंचावरतीच गोलाकार देऊन घ्यावा लागतो यांच्यासाठी, त्याच्यामुळं हा भाग तुम्हाला जास्त दिसत असेल. तर ही फिटिंग बघू शकता तुम्ही, समोरासमोर शिलाईसुद्धा आपल्या आलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण मी बरेचसे जण अंगावरती माप घेतात, तर अंगावरती माप घेतल्यानंतर फिटिंगची पद्धत थोडीशी वेगळी आहे, परंतु ज्यावेळेस तुमच्याकडं ब्लाऊज शिलाई करण्याकरिता आलं आणि ब्लाऊजची फिटिंगचं ब्लाऊजसुद्धा तुमच्याकडे शिलाई करण्यात दिली, म्हणजे मापाचं ब्लाऊजसुद्धा तुमच्याकडं शिलाई करण्याकरिता दिलेलं असेल तर तुम्ही या पद्धतीने फिटिंग करायची. अगोदर सर्वात सर्वात अगोदर तुमची बाहीची फिटिंग जी असते तिथं तुम्ही चॉकवर चॉकने थोडीशी अशी मार्जिन करून घ्यायची आणि नंतर मग आपण कमरेच्या साईडने सुद्धा मोजून घ्यायचं असतं. आता एका साईडने मी फिटिंग केलेली होती, बऱ्यापैकी फिटिंग केलेली होती, म्हणजे दोन दोन शिलाई त्याच्यावरती मारून घेतला एका साईडनी आणि एका साईडनी तर फिटिंग पूर्णतः बाकीच होती, कारण तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मला शेअर करायचा होता म्हणून. तर हे बघू शकता आता हे जे ब्लाऊज होतं तर या पद्धतीने मी कमरेच्या साईडने याला ॲक्युरेट असं दोन्ही ब्लाऊज तितकेच खेचायचे, जेणेकरून आपलं ब्लाऊज कमी किंवा जास्त झालं नाही पाहिजे. ॲक्युरेट आपली ही फिटिंग आलीच पाहिजे. आता हे बघू शकता आपली दोन इंच मार्जिन जी आहे तर ती राहिलेली आहे, तर मी मार्जिन ठेवलेली होती याला दोन ते अडीच इंचावरती ही मार्जिन होती, तर मग अर्धा अर्धा इंच शिलाईसाठी गेलेलं होतं. आणि आता ही मार्जिनची वेळेस मी एक इंचाची शिलाई मारून घेतलेली याच्यावरती आणि नंतरच्या वेळेस या साईडनी सुद्धा आपण तितकीच शिलाई मारून घ्यायची एक एक इंचावरती. आणि दोन्ही साईडनी जी शिलाई आपण मार्जिन करत असतो तर दोन्ही साईडनी मार शिलाई व्यवस्थित आणि सेमच आल्या पाहिजेत, कमी जास्त झाली नाही पाहिजे. अशाने काय होतं, एक भाग जर कमी शिलाईमध्ये गेला आणि एक भाग जर जास्त राहिला तर त्याने आपल्या शिलाईवरती म्हणजे इकडं तिकडं भाग खेचल्या जाईल. असं मग आपले बटनपट्टी हुकपट्टी जर समजा कधी डाव्या डाव्या बाजूला खेचेल किंवा उजव्या बाजूला जो भाग जास्त मोठा असेल तसं, आणि फिनिशिंग छान येणार नाही. तर याच पद्धतीने आपण ही ब्लाऊजची फिटिंग केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात आपले नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघू शकता याच पद्धतीने आपण फिटिंग करत असतो. आता आपण हे पाहू शकता बॅक साईडला मी चौकोनी गळा टाकलेला होता. आता हा सिल्क कपडा असल्यामुळे ब्लाऊजची फिटिंग फिनिशिंग थोडीशी जरा वेगळी येईल. कॉटनच्या कपड्यावरती खूप छान येते फिनिशिंग ब्लाऊजची, तर हा कपडा थोडासा निसटतो शिलाईच्या वेळी. तर चला फ्रेंड्स, कसं वाटते आपले व्हिडिओ, पुन्हा भेटू आपण नव्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.